न वाटण न घाटण झटपट होणार, अगदी फक्त कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये बनवलेलं आहे. सोप्या पद्धतीने अगदी 15 मिनिटात होणारं चिकनची रेसिपी. व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, आज आणले आम्ही चिकन. तर अगोदर चिकन स्वच्छ धुवून घेते. थोडीशी आहे ना हळद टाकून स्वच्छ धुवून घेते, म्हणजे चिकनला जो एक वास येतो ना, म्हणजे स्मेल येतो, तो येत नाही हळद टाकल्यामुळे. चिकन बघा छान धुवून घेतलंय मी. थोडीशी हळद लावते परत. धुताना सुद्धा मी हळद टाकली होती, हळद टाकून धुतलंय. थोडंसं मीठ टाकते आणि थोडासा घरगुती मसाला टाकून एक 5 मिनटं बाजूला करून ठेवते. मित्रांनो, कमी साहित्यात बनवते, त्याच्यासाठी मी एक कांदा घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय, लसूण घेतली बऱ्यापैकी, अद्रक आणि मिरची घेतली. तर अगोदर लसूण, अद्रक, मिरची मी खलबत्त्यामध्ये कुटून घेते. हे झटपट होणारं चिकन आहे. बघा, अद्रक, लसूण, मिरची कुटून झालेली आहे. पण तुम्ही जर हे झटपट करत असाल तर मिक्सरमध्ये सुद्धा करू शकताय, पण पाट्यावर किंवा खलबत्त्यामध्ये केल्यानंतर त्याची एक टेस्ट फार छान येते, म्हणून मी नेहमी खलबत्त्यामध्ये कुटून घेते. माझं हे छान कुटून झाले. आता कांदा आणि टोमॅटो कापून घेते अगोदर. तेल टाकते अगोदर. तेल छान तापले, कांदा टाकते अगोदर. अद्रक, लसूण, मिरचीची जी पेस्ट केली आहे ती टाकते.
चिकनमध्ये सुद्धा मसाला टाकलाय, पण चिकन थोडंसं गुळमट असतं. घरगुती मसाला टाकते. चिकनमध्ये मीठ टाकले म्हणून कमी मीठ टाकते. जो टॅमॅटो घेतला होता ना कापून, तो टॅमॅटो टाकते आता. एक 5 मिनिटासाठी आहे ना हा मसाला छान वाफेवर ठेवून देते. बघा मसाल्याला वाफ छान धरलेली आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. मसाला बघूया आपला. आता जे चिकन मी हळद मीठ तिखट लावून ठेवलं होतं ना त्याच्यामध्ये टाकतेय. मसाला सगळ्या बाजूनी लागून झालेला आहे. आता मी हे वाफेवर ठेवून देते. मी अजिबात पाणी वापरत नाहीये. मी चिकन वाफेवर शिजवलेलं आहे. बघू शकताय चिकनला किती छान पाणी सुटलेलं आहे. थोडंसं हलवून आहे ना परत मी हे वाफेवर ठेवून देणार आहे. मी आज वाफेवर पाणी सुद्धा ठेवलेलं नाहीये. थोडंसं चिकन शिजलं पाहिजे अजून. बघूया आपलं चिकन. बघा पाणी न टाकता किती छान चिकन झालंय. शिजलंय का ते पण बघूया आपण. चिकन बघा एकदम छान शिजलेलं आहे. गॅस बंद करते. बघू शकताय किती जबरदस्त कलर सुद्धा आलेला आहे.
बिना वाटण न घाटण करता कमी साहित्यात कमी वेळात बनवलेलं हे घरगुती पद्धतीने चिकन मसाला ही रेसिपी तुम्ही जर शेवटपर्यंत बघितली असेल आणि तुम्हाला आवडली तर नक्कीच असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.